आजची सर्वात मोठी बातमी, घनश्याम हाके यांच्यावर Atrocity ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल. आमदार आमशादादा पाडवी आणि लकीभाऊ जाधव यांच्यावर बोलणे पडले महागात. आदिवासी आमदार आमशादादा पाडवी आणि अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे अध्यक्ष लकीभाऊ जाधव यांच्यावर अगदी खालच्या पातळीवर जाऊन जातीवाचक, समाजात तेढ निर्माण करणारे वक्तव्य केल्याने घनश्याम हाके यांच्यावर Atrocity ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घनश्याम हाके या व्यक्तीने शक्ती प्रदर्शन करत वारंवार आदिवासी नेत्यांवर कठोर शब्दात टीका करत असतात. या वक्तव्यामुळे आदिवासी समाजाच्या भावना दुखावल्या. संतप्त आदिवासी संघटनाकडून ठिकठिकाणी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली होती. अखेर Atrocity ॲक्टच्या कलमाखाली गुन्हा नोंदवण्यात आला आहे. आदिवासी नेत्यांचा अवमान करणे महागात पडणार, त्यामुळे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आली असल्याचे समजते. आपले अक्राणी न्यूज, धडगाव.
निवेदन या संदर्भात होतं की आमचे जे धनगर समाजाचे तरुण तडफदार संघर्ष योद्धा माननीय घनश्याम बापू हाके हे समाजासाठी कायमच काम करत असतात. समाजावर जिथे जिथे अन्याय होतो तिथे तिथे जाऊन ते आवाज उठवत असतात, समाजाचं संरक्षण करतात. आणि या आमच्या लढवय्या नेत्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला. कोण कुठे
आमशा पाडवी, नाव पण बघा कसं आहे, आमशा. इच्छा या भडव्यानी काल काय म्हटलं की धनगरांना कसल्याही परिस्थितीत आरक्षणात आमच्या घुसू देणार नाही. तुझ्या बापाची पेंड आहे व्हय? बापाची पेंड आहे तुझ्या? धनगरांना आरक्षणात घुसू देणार नाही. अरे तू कोण भडवे? तू कोण आम्हाला आरक्षणात आणि आम्ही पहिली गोष्ट म्हणजे घुसत नाही. आम्हाला कुणाच्या ह्याच्यात घुसायची सवय नाही. आम्ही आमच्या हक्काचं
तसेच आमचा दुसरा विषय असा होता, आपले लोकप्रिय आमदार आमशादादा पाडवी यांना सोशल मीडियावरती एका इस्माने केलेल्या एकदम घाण भाषेत केलेल्या शिवीगाळबद्दल आम्ही निषेध करतो. तसेच त्या धडगाव पोलीस प्रशासन त्यांच्यावरती गुन्हे दाखल करतील यासाठी आम्ही निवेदन सोपवलेलं आहे.